शंभर वर्षांपूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना हा केवळ एक योगायोग नव्हता हे हजारो वर्ष चालत आलेल्या त्या परंपरेच पुनरुज्जीवन होत राष्ट्र चैतन्य वेळोवेळी त्या त्या युगातील आव्हानांचा सामना करण्यासाठी नवनव्या अवतारांमध्ये प्रकट होते या युगात संघ त्याच अनादी राष्ट्र चैतन्याचा पुण्य अवतार आहे मित्रांनो हे आपल्या पिढीच्या स्वयंसेवकांचं मोठं अहोभाग्य आहे की आपल्याला संघाच्या शतकपूर्ती वर्षासारखा महान काळ पाहायला अनुभवता येतो आहे मी आज या निमित्तानं राष्ट्रसेवेच्या संकल्पाला वाहून घेतलेल्या कोट्यवधी स्वयंसेवकांना शुभेच्छा देतो अभिनंदन करतो मी संघाचे संस्थापक आपल्या सर्वांचे आदर्श परमपूज्य डॉक्टर हेडगेवारजी यांच्या चरणी आदरांजली अर्पण करतो मित्रांनो संघाच्या या शंभर वर्षाच्या गौरवपूर्ण प्रवासाच्या स्मृतीप्रित्यर्थ आज भारत सरकारनं विशेष टपाल तिकीट आणि स्मृतीपर नाण्याचं अनावरण केलं आहे शंभर रुपयाच्या नाण्यावर एका बाजूला राष्ट्रीय चिन्ह आहे दुसऱ्या बाजूवर सिंहासह वरद मुद्रे भारत मातेची भव्य प्रतिमा आणि समर्पण भावनेनं तिला वंदन करणारे स्वयंसेवक दिसून येतात भारतीय मुद्रेवर चलनावर भारत मातेची प्रतिमा बहुदा स्वतंत्र भारत मातेच्या इतिहासात पहिल्यांदाच असं घडलं आहे या नाण्यावर संघाचं बोध वाक्य सुद्धा कोरलं आहे राष्ट्राय स्वाहा इदम राष्ट्राय इदम न मम मित्रांनो आज जे विशेष स्मृती टपाल तिकीट जारी करण्यात आलं आहे त्याचं सुद्धा वेगळं असं एक स्वतःच महत्व आहे आपल्या सर्वांना माहीतच आहे सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाच्या संचलनाचं किती महत्व असत एकोणीशे त्रेसष्ट मध्ये नाईनटीन सिक्स्टी थ्री मध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक देखील सव्वीस जानेवारीच्या त्या राष्ट्रीय संचलनामध्ये सहभागी झाले होते आणि त्यांनी सन्मानपूर्वक शिस्तबद्धपणे आणि आत्मविश्वासानं राष्ट्रभक्तीच्या लईवर पदन्यास केला होता संचलन केलं होत या तिकिटात त्याच ऐतिहासिक क्षणाची आठवण सामावलेली आहे मित्रांनो संघाचे स्वयंसेवक जे अविरतपणे देशाच्या सेवेसाठी झटत आहेत समाज बलवान करत आहेत त्याचीही झलक या स्मृती टपाल तिकिटात आहे मी ही स्मृतीपर नाणी आणि टपाल तिकिटासाठी देशवासियांचं खूप खूप अभिनंदन करतो